मध्यवर्ती कारागृहातील विशेष झडतीमध्ये अंडासेलमधील दोन कैद्यांजवळ 3 मोबाईल सापडले आहेत. या प्रकारामुळे कारागृहातील सुरक्षा व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालं असून दोन्ही कैद्यांच्या विरोधात फ्रेझरपुरा पोलिसांनी गुन्हे दाखल केले आहेत. कडक सुरक्षा असतानाही कैद्यांजवळ मोबाईल गेलेच कसे, यावर आता उलटसुलट चर्चा सुरू आहे.
6 ऑक्टोबरला रात्री 8 ते 12च्या दरम्यान हा प्रकार उघडकीस आला. मध्यवर्ती कारागृहाच्या गेटवर झडती अंमलदार म्हणून ड्युटीवर असलेल्या अनिश हरणे यांनी अंडा सेलमधील दोन कैदी तरबेज दरवेज खान आणि दस्तगीर गफूर शहा यांची झडती घेतली. तुरुंग अधिकारी देवराव रोडा जाधव यांच्या आदेशानं 12 अंमलदार यांना सोबत घेऊन ही झडती घेण्यात आली. यावेळी त्यांच्या ताब्यातून लावा, ॲपल आणि नोकिया कंपनीचे मोबाईल फोन तसंच 2 नग मोबाईल बॅटरी असं साहित्य सापडलं. त्यांच्याकडून हे मोबाईल जप्त करण्यात आले. कारागृह नियमावलीचं उल्लंघन केल्यामुळं दोन्ही कैद्यांविरुद्ध अनिश हरणे यांनी फ्रेझरपुरा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. त्यानुसार दोघांविरुद्धही गुन्हा दाखल करण्यात आलाय.